या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
शहीद अशोक कामटे फॅन्स असोसिएशन तर्फे 2009 पासून हनुमान चौक, माळी वस्ती, नीलम नगर, MIDC Solapur येथे 26 नोव्हेंबर 2008चा मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या प्रमुख सुरक्षा अधिकाऱ्यांसह 17 पोलीस वीरमरण पावले. यांना आदरांजली वाहण्यासाठी शहीद अशोक कामटे फॅन्स असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष नागेश लिंबी तोटे यांच्यातर्फे रक्तदान शिबिर गेल्या 14 वर्षापासून राबवण्यात येत आहे. आज रोजी 26/11 निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, शरणमठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, समाजसेवक अनिल जमादार, राहुल गंधुरे, सचिन गंधुरे, श्रीकांत उडासे, पवन देसाई, योगेश कुरे, अनिल माळी, गुरु म्हेत्रे, श्रीनिवास बोगा यांची उपस्थिती होती. दरवर्षी 150च्या अधिक रक्तदाते रक्तदान करतात, अशी माहिती शहीद अशोक कामटे फॅन्स असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष नागेश लिंबीतोटे आणि सचिन गंधुरे यांनी दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिव संजय सुतार, खजिनदार सोमनाथ क्षीरसागर, उपाध्यक्ष नागनाथ कुंभार, कार्याध्यक्ष देवीदास कोळी, प्रसिद्धी प्रमुख काशीनाथ रोकडे, सदस्य मल्लप्पा शिरगे, राहुल विटकर, मल्लिकार्जुन सुतार, रवींद्र माळी, किरण भोसले, राजू कोरे, अनिल माळी, केतन माळी, शंकर पिचे, नागेश माळी, श्रीधर माळी, दशरथ भीमदे, दयानंद शिरसे, सागर उकरंडे, आकाश म्हेत्रे, सचिन माळी आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी नागेश लिंबीतोटे, शहीद अशोक कामटे फॅन्स असोसिएशनचा संस्थापक अध्यक्ष. 2008 रोजी मुंबईच्या अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेले शहीद अशोक कामटे, हेमंत करकरे, विजय साळसकर अशा अनेक शूरवीरांनी आपलं प्राणपणाला लावून बलिदान दिले. त्यानिमित्ताने आपण 2009पासून गेली 16 वर्ष इथे शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करतोय. साधारणतः दरवर्षी इथे 150च्या जवळपास रक्तदाते रक्तदान करून शहीदांना आदरांजली वाहतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सचिन गंधुरे. आज नीलमनगर येथे कोपरे चौकात शहीद अशोक कामटे फॅन्स असोसिएशनतर्फे व नागेश अण्णा लिंबीतोटे यांच्या मित्र परिवाराच्या हस्ते इथं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं. त्या रक्तदान शिबिराला नीलमनगरमधून सर्वांनी रक्तदानाचा भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे. तरी नागेश लिंबीतोटे यांनी दरवर्षी शहीद अशोक कामटे फॅन्स असोसिएशनतर्फे 16 वर्ष झालं अखंड असं रक्तदान शिबिर चालू केल्याबद्दल त्यांच्या व त्यांच्या टीमचा मनपूर्वक अभिनंदन.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता: G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.